या महाराष्ट्राची परंपरा आहे की या महाराष्ट्राने सुद्धा ठाकरे कुटुंबावरती प्रेम केलं, पवार कुटुंबावरती प्रेम केलं. आणि मला आठवतं की या महाराष्ट्राने मुंडे कुटुंबावर सुद्धा तेवढंच प्रेम या ठिकाणी केलं. माझ्या जीवनामध्ये खरं तर खरी राजकीय सुरुवात 89ला मी आमदार झालो आणि तेव्हापासून मी भाऊच्या संपर्क, आम्ही त्यांना भाऊ म्हणायचो, साहेबांना आम्ही भाऊ म्हणायचो. आणि ते तुम्हाला कदाचित तुमच्या कानावर आलंही असेल, मी एकदा पक्षाच्या बैठकीमध्ये बोललो, मी जरी शिवसेनेचा आहे, शिवसेनेचा आमदार आहे, तरी सर्वात जास्त मला आधार मिळतो तो मुंडे साहेबांकडून मिळतो. हे पक्षाच्या बैठकीत अत्यंत छातीठोकपणे बोलणारा Arjun Khotkar पक्षप्रमुखाच्या समोर बोलणार आहोत. शेवटी या राज्यामध्ये जी माणसाची फौज कमवली मुंडे साहेबांनी ती वेगळी आम्ही आमच्या डोळ्याने बघितलेली. मला मागच्या वेळेस मी ताईला तो प्रसंग सांगितला होता आष्टीचा. आष्टीच्या कार्यक्रमाला मी खरं तर मुंडे साहेबांच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये 15 दिवस तिथं मी असायचो, न चुकता असायचो, प्रत्येक वेळी असायचो. मग आष्टीला एक कार्यक्रम प्रचाराचा नव्हता, पण तो दुसरा कार्यक्रम होता आमचा. आम्ही चॉपरनी आष्टीला उतरलो त्यावेळेस सकाळचे 12, दुपारचे 12 वाजले असतील. सभा प्रचंड भरलेली होती. मला असं वाटलं की आता आपण डायरेक्ट थेट सभेला जाऊ. साहेबाला कोणतरी एअरपोर्टवर उतरल्या उतरल्या चॉपरमध्ये उतरल्या उतरल्या कोणतरी म्हटलं, साहेब आपण या गावाला जाऊन येऊ. मला म्हणे अर्जुन बसले गाडीमध्ये. बसलो आम्ही गाडीमध्ये. मग या गावातून पुन्हा दुसऱ्या गावाला, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावाला, सभा तिकडं 25-30 हजार लोक सभेमध्ये. नुसते सभा भरलेली ना. अरे तू काय काळजी करू नको, मी रात्री 8ला 9ला जरी गेलो तर तेवढेच लोक राहतील. आणि आम्ही दुपारी 12ला सभा भरलेली, रात्री जवळपास 7-8ला आम्ही तिथे गेलो असतील. 7-8ला गेल्यानंतर लोकांचा जो उत्साह होता की बाबा असं वाटलं होतं की आता कोणीच लोक सापडणार नाही, पण लोकांनी पटके फेकणं सुरू केलं, लोकांनी टोप्या फेकणं सुरू केलं, शिट्ट्या वाजवणं सुरू केलं. अर्थात हे सांगायचं तात्पर्य हे की मुंडे कुटुंबाच्या वाट्याला जे महाराष्ट्रातल्या लोकांचं प्रेम आलं ते आम्ही या देही या डोळा बघितलेला आहे. मुंडे साहेबांवरचं प्रेम, मुंडे साहेबांच्या संदर्भातला आत्मीयता हा निश्चित आम्ही तर जोडल्या गेलो होतो ताई तुमच्याशी, आम्ही जोडल्या गेलो आहेच तुमच्याशी, पण त्या आठवणी मला काढायच्या नाहीत. साहेब गेल्याच्या आठवणी अजूनही मन भरून येतं.
तो प्रसंग सुद्धा कधी माणसाला काढा वाटत नाही, परंतु निश्चितपणे जे आमचे शक्तीस्थळ होते, मुंडे साहेबांच्या माध्यमातून आमच्या जीवनातलं एक शक्तीस्थळ आमचं गेलं, त्याचं दुःख निश्चितपणे आमच्या मनाला कायम ती उणीव कुणीच भरून काढू शकणार नाही. आमच्या आयुष्यामध्ये आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये ही उणीव कधीही भरून निघणार नाही, ती काढताही येणार या ठिकाणी नाही. आणि निश्चितपणे साहेबांनी तो वारसा तुमच्याकडे ताई या ठिकाणी दिलेला आहे, तो वारसा तुम्ही या ठिकाणी सांभाळत आहात, सांभाळणार आहात तो वारसा. त्यामुळे ताई मोठं आव्हान आहे, मोठं नाव आहे, वारसा मोठा आहे. त्यामुळे जसा वारसा आहे तशा जबाबदाऱ्या येतात. मला खात्री माझ्या बहिणीवर, मला पूर्ण आमच्या बहिणीच्या कार्यक्षमतेची मला कल्पना आहे की निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं स्थान आमची लहान भगिनी म्हणून निश्चितपणे निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्याने आमच्या भगिनीने केलेला आहे. त्यामुळे मी असेल, हिकमतराव असतील किंवा जालन्यातली शिवसेना, भल्या बुऱ्या प्रत्येक प्रसंगामध्ये मुंडे कुटुंबाच्या, तुमच्या कुटुंबाच्या पाठीमागं काही पक्ष वगैरे वगैरे सर्व विसरून आम्ही पूर्ण ताकदीमध्ये उभा राहणार आहोत, राहत आलेलो आहोत, राहत राहू. तो राहत आलेला आम्ही पाठीमागं निश्चितपणे राहणार सुद्धा या ठिकाणी. त्यामुळे आज आमच्या परिवारामध्ये आपलं स्वागत करत असताना निश्चितपणे मी आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. भाऊसाहेब तसा माझा खूप जवळचा ताकदीचा या ठिकाणी. आता गणेश पण येत आहे ताई, तुम्ही गणेशला काही कानमंत्र देऊन जा, हा तिकडं काम करतो अजूनही उबाठामध्ये. मी म्हणलो गणेश गणेश एकदा दरवाजे बंद झाले म्हणून तुला आतमध्ये येता येणार नाही. मी आता काय, एकदा दरवाजे बंद झाल्यानंतर गणेश आत येणार नाही, तुला भाऊसाहेब बोलला बरं तिकडे घेऊन जा म्हणून. त्यामुळे आता बघ नानाची परवानगी घेऊन टाकतो मी, काय चिंता करू नको. त्यामुळे निश्चितपणे संघर्ष कन्या म्हणून ताईने एक वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. ताई, दोन गोष्टी, तुम्ही आता राज्याच्या कॅबिनेटमध्ये आहात. माननीय एकनाथ शिंदे साहेब आले होते त्यावेळेस मी आणि भाऊसाहेब घोगे आम्ही दोघं जण, काळबांडे आहेत ना, काळबांडे वकील, आम्ही सर्व लोक त्यांना भेटायला गेलो मुंबईला आणि भगवान बाबा आर्थिक विकास महामंडळाची मागणी आम्ही त्यांच्याकडे केली ॲज ए मुख्यमंत्री म्हणून, आणि त्यांनी मुख्यमंत्री म्हणून ती मागणी मान्यही केली आणि GR काढणार तर आचारसंहिता लागणार. तुम्ही शिंदे साहेबांशी बोलू शकता, देवेंद्रजीशी बोलू शकता. त्यांची घोषणा सुद्धा केली, त्यांनी जाहीरपणे घोषणा केली की भगवान बाबा आर्थिक विकास महामंडळ आम्ही या महामंडळामध्ये GR ताबडतोब काढतो, कॅबिनेटमध्ये विषय घेतो. ताई, माझी आपल्याला समाज बांधवाकडून माझ्याकडून विनंती की आता हा त्या दिवशी अजितदादाही आले होते, त्यांनाही बोललो, त्यांनी सांगितलं की करतो म्हणून.